आज साडेचार वाजता झालो आपण मारुतीच्या मंदिरात दर्शनासाठी. दर्शन घेतलं, मग आपण गेलो अकोल्यात. अकोल्यात जायचं होतं आपल्याला, कारण होता भाऊचा पेपर. तर भाऊ गेला पेपर द्यायसाठी अंदर. मग आम्हाला काय गम नव्हतं लागलं. मग गेलो रोडवर फिरायसाठी. मग हे पेपर देऊन आला, लयच खुश होता ना. मग आपल्याला जायचं होतं आपल्या बहिणीच्या घरी, अकोल्यातच घर आहे. मग आपण गेलो, अंशू मस्ती करू लागला तिथं, जेवण घेऊन केलं पोटभर. आता ही तुम्हाला बाय करते. मग आपल्याला भेटली रेल्वे, तर तिथं क्रॉसिंग होती. मग थांबलो आपण अर्धा एक घंटा. आणि मग थोडंसं समोर गेलो की घेतले पानं. आपल्याला पान खास लागते जेवण केल्यावर. तर मग शिवून टाकला आता पान तोंडात. डबल पुढं आलो तर घेतलं ना बदाम शेक आणि फालुदा घेतला. मळमळ होऊ लागलं तरी फालुदा खाल्लाच आपण. मग घरी आलो तर मारला ayodhyaचा शिक्का हातावर. शिक्के आलते, अक्षदा आलत्या. मग आपल्याला भेटले आपले फॅन फॉलोईंगवाले लेकरं. मग आपण केला हातात झेंडा घेतला, भगवान केल्या गर्जना. गर्जना केल्या. मग आता करायचा होता थोडासा डान्स, मग डान्स पण केला.